मुंबईतील रवींद्र नाट्य मंदिरात आज नरकातील स्वर्ग या संजय राऊतांच्या पुस्तकाचं प्रकाशन होत आहे आणि त्या पुस्तकाच्याच प्रकाशनाच्या अगोदर माझ्या हातामध्ये जे पुस्तक आहे किंगमेकर क्रॉनिकल, घोटाळ्यांचं आणि वसुलींचं पर्व, हे प्राध्यापक विनायक आंबेकरांच्या पुस्तकाचं प्रकाशन पुण्यामध्ये झालेलं आहे. ज्यांच्या हस्ते प्रकाशन झालेलं आहे ते भारतीय जनता पक्षाचे नेते उपाध्यक्ष माधव भंडारी आणि लेखक विनायक आंबेकर सर आपल्यासोबत आहेत. तुमच्या हस्ते आज या पुस्तकाचं प्रकाशन देखील झालेलं आहे. सर, काय सांगाल?
विनायक आंबेकरांनी या पुस्तकामध्ये कादंबरी आहे मूलतः आणि राजकीय कादंबरी आहे. मराठीमध्ये राजकीय कादंबऱ्या खूप अभावाने लिहिल्या जातात आणि त्या बा पार्श्वभूमीवर त्यांनी ही राजकीय कादंबरी लिहिली. आणि याच्यामध्ये मुख्यतः दोन हजार एकोणीसपासून दोन हजार तेवीसपर्यंतच्या अडीच वर्षामध्ये जे महाविकास आघाडीचं सरकार MAHARASHTRAत होतं त्या सरकारच्या काळातल्या काही घोटाळ्याचा संदर्भ त्याला आहे, काही व्यक्तिमत्वांचा संदर्भ त्याला आहे आणि त्यामुळे ही कादंबरी लोच वाचकांना रोचक वाटेल असा मला विश्वास आहे.
या पुस्तकाच्या प्रकाशनाचं जे टायमिंग साधलेलं आहे त्याची देखील जोरदार चर्चा होते की हा योगायोग म्हणायचा की ठरवून?
योगायोग आहे, हा योगायोग आहे. पण आंबेकर ही कादंबरी गेले बरेच दिवस लिहित होते आणि त्यांनी त्याचे दोन वेळा मला ती वाचायलाही दिली होती, त्यामुळे त्यांनी ते अचानक लिहिलेलं नाही, फक्त त्यांचं लेखन पूर्ण झालं, छपाई पूर्ण झाली आणि ते योगायोग जुळून आलं.
लेखक विनायक आंबेकर सर देखील आहेत. सर, या एकशे बहात्तर पानांची जवळपास राजकीय कादंबरी तुम्ही लिहिलेली आहे, काय वाचायला मिळणार आहे वाचकांना या पुस्तकात?
राजकीय नेते विशेष करून जे MAHARASHTRAला दररोज सकाळी उद्बोधित करतात ते नेते काय बोलतात ते MAHARASHTRA ऐकत असतो, परंतु ते असं का बोलतात? कारण त्यांना का लपवायचं आहे काय आणि दाखवायचं आहे काय, किंवा जनतेला कुठल्या विषयापासून भ्रमित करायचं आहे आणि दुसरे विषय समोर आणायचे आहेत हे जनतेला कळावं. त्यामुळे त्यांनी अडीच वर्षाच्या काळात कशी कारकीर्द केली, त्यांची कुठली सुप्त मनशा होती आणि त्यांच्या मागे त्यांनी जे जे काही घोटाळे केलेले आहेत त्या घोटाळ्यांमागचा नेक्सस उघडा करणं असं या कादंबरीचं स्वरूप आहे. ही कादंबरी आहे, मी काही याच्यातलं प्रत्येक गोष्ट सत्य आहे असं म्हणत नाही, परंतु वाचकांना जर कादंबरी रूपाने अशा गोष्टी कळ दिल्या आपण तर वाचक ते संपूर्णपणे वाचतात. आणि राजकीय नेते ज्या वेळेला कुठलंही भाष्य करतात त्या भाष्याचा खरा अर्थ काय घ्यायचा हे जनतेला अशा कादंबऱ्यांच्या माध्यमातून समजतं.
साधारणतः सर, या कादंबरीचं लिखाण किती दिवस तुमचं सुरू होतं आणि प्रकाशनापर्यंत येईपर्यंतचा हा संपूर्ण कालावधी कसा होता?
साधारण सहा महिन्याच्या पूर्वीपासून मी याची माहिती गोळा करून लिखाण सुरू केलं होतं कच्च्या स्वरूपामध्ये आणि गेल्या महिन्यापूर्वी ते पूर्णत्वाला आलं होतं आणि त्याचं प्रोसेसिंग करून एक दोन दिवसापूर्वी ते तयार झालं, त्यामुळे आज आम्ही ती प प्रकाशित केली.
हे कादंबरी का वाचावी वाचकांना, या निमित्तानं काय आवाहन कराल?
वाचकाने ही कादंबरी अशासाठी वाचावी की मी पहिल्यांदाच सांगितलं तसं काही राजकीय नेते विशेष करून जे दररोज सकाळी आपल्याला अगाध ज्ञान पाजत पाजळत असतात पाजत असतात ते का बोलतात अशा प्रकारचं, कारण ते आंतरराष्ट्रीय प्रश्नापासून ते कुठल्याही प्रश्नावरती अतिशय अधिकारवाणीने बोलतात. देशाचे माननीय पंतप्रधान असोत, गृहमंत्री असोत, राज्याचे मुख्यमंत्री असोत, सगळ्यांना वेड्यावाकड्या स्वरूपाचे शब्द वापरून उद्बोधित क संबोधित करत असतात. तर त्यांना का अशी अस्वस्थता आहे, खरं त्यांना काय दडवायचं आहे आणि कुठल्या गोष्टीपासून जनतेला भ्रमित करून जनतेचं लक्ष व बदलून ते त्यांना झाकायची कुठली गोष्ट ही जनतेच्या समोर यावं यासाठी हे पुस्तक आहे. जनतेने हे पुस्तक वाचल्यानंतर त्यांना कळेल की त्यांना लपवायचं काय आहे आणि म्हणून ते काय बोलतात.
निश्चितच अग्निपंख पब्लिकेशननी प्रकाशित केलेलं एकशे बहात्तर पानांचं हे जे पुस्तक आहे किंगमेकर क्रॉनिकल घोट वसुली आणि घोटाळ्यांचं पर्व या प्राध्यापक विनायक आंबेकरांच्या पुस्तकाचं पुण्यामध्ये प्रकाशन देखील झालेलं आहे. आणि याच अनुषंगाने आपण भाजपाचे उपाध्यक्ष माधव भंडारी सर आणि लेखक विनायक आंबेकर यांच्याशी संवाद साधलाय. कॅमेरा पर्सन राजरत्न जोंधळेसह संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी, पुणे.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.